Hello everyone, science and technology part 1 त्यामध्ये मित्रांनो हा थर्ड नंबरचा व्हिडिओ आहे. याआधी आपण दोन महत्त्वाचे व्हिडिओ या ठिकाणी डिस्कस केले आहेत, ज्यामध्ये आपण फर्स्ट इम्पॉर्टंट क्विक रिव्हिजन जे हा त्यामधील हा थर्ड व्हिडिओ आहे, 3 नंबरचा व्हिडिओ आहे. या आधीचे तुम्ही जर व्हिडिओ बघितले असेल तर त्या सर्व व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टमध्ये मिळून जाईल मित्रांनो. सोबतच तुम्हाला वरती आय बटनावरती सुद्धा मिळेल जाईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची Newton universal law of gravitations यावरती बेस फॉर्म्युला बेस जो काही Numericals आहे ते आपण या ठिकाणी डिस्कस करू मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ हा 3 मार्क्सचा क्वेश्चन मित्रांनो येऊ शकतं. तर हा क्वेश्चन टॉपिक हा खूप महत्त्वाचा आहे, ठीक आहे. न्यूमेरिकल बेस आहे, फॉर्म्युला बेस, ठीक आहे. या आधीचे तुम्ही व्हिडिओ बघितले नसेल तर त्या सर्व व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जातील. तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या विद्यार्थी मित्रांसोबत नक्कीच शेअर करा आणि शेजारचं असलेलं बेल आयकॉनचं बटन त्यालासुद्धा हिट करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला मग सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. तर बघा, प्रथम या ठिकाणी क्वेश्चन आपल्याला दिलेला आहे. हा क्वेश्चन खूप महत्त्वाचा आहे आणि इम्पॉर्टंट दिला आहे. बघा, Mahendra and Virat are sitting at a distance from 1 metre. ठीक आहे, एक महेंद्र आहे, ओके, आणि दुसरा एक विराट आहे, दोन फ्रेंड्स आहेत, ओके. आणि यामधलं डिस्टन्स जे आहे हे 1 मीटर एवढं त्याचं डिस्टन्स आहे, ओके. काय म्हणतोय, each of their masses are 75 kg and 80 kg. ठीक आहे, तर सुरुवातीला हा महेंद्र आहे, ओके, आणि हा विराट आहे. तर महेंद्राचा मास 75 kg आहे, म्हणजे हा महेंद्र हा M1 असणार आणि विराट हा M2 असणार, त्याचा मास 80 kg आहे, ओके. हे आपल्याला गिवन दिलेला आहे. तर काय म्हणतोय, what is the gravitational force. या ठिकाणी जो काही फोर्स आहे, फोर्स ॲक्टिंग असणार आहे तो आपल्या या ठिकाणी काढायचा आहे, ओके. तर या ठिकाणी काय ते दिलं आहे तुम्हाला कळलं असेल, ओके. आपण गिवन लिहूया सुरुवात आधी. तर इथे घेऊया आपण गिवन डेटा. ठीक आहे, काय दिलं आहे, M1. M1 काय, मास ऑफ महेंद्रा. ठीक आहे, M1 mass of Mahindra किती दिला आहे आपल्याला, 75 kg M1 आहे, ओके. त्यानंतर M2 दिला आहे, M2 किती आहे, 80 kg M2 आहे. आणि या दोघांचं डिस्टन्स म्हणजे या ठिकाणी R दिलेला आहे आपल्याला, ओके. तो किती आहे, 1 मीटर. ठीक आहे, 1 मीटर आहे. आणि आपल्याला काय काढायचं आहे, to find To find. आपल्याला काढायचं आहे, तर या ठिकाणी आपल्याला काढायचं आहे gravitational force F is equals to question mark. Okay, हे आपल्याला दिलेलं आहे. ओके, आता आपण काय करणार आहोत, तर या ठिकाणी जे काही दिलेलं आहे ते आपण गिवन डाटा या ठिकाणी लिहून घेतलेला आहे. ओके, चला आता आपण काय करूया, फॉर्म्युला. ओके, फॉर्म्युला, आता फॉर्म्युला तुम्हाला आठवत असेल तर फॉर्म्युला आपल्याकडे असतं F is equals to capital G M1 M2 upon R square किंवा डी स्क्वेअर, हा त्या फॉर्म्युला आहे. ओके, सोबत या ठिकाणी आपला जी दिलेला असतं, तर जी जो आहे हा युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट आहे, याची व्हॅल्यू आपल्याला गिवन 6.67 into 10 raised to the power minus 11 newton meter square per kg square. ठीक आहे, ही जीची व्हॅल्यू असतं, हे युनिव्हर्सल ॲक्सेप्टेडचं कॉन्स्टंट व्हॅल्यू असतं. चला मग आता आपण व्हॅल्यूज जे आहेत या ठिकाणी पुट करूया. तर F is equals to capital G किती आहे, 6.67 into 10 raised to the power minus 11 <coughs> into M1 किती आहे, 75, इथे पुट करणार 75 इंटू M2 किती आहे, 80. Okay, divide by R square म्हणजे किती, 1 स्क्वेअर. ठीक आहे, तर 1चा स्क्वेअर काय येतं, 1 येणार. Then F is equals to या ठिकाणी आपण हा 10 raised to minus 11 याला आपण साईडला घेऊया आणि 75 इंटू 80 जर यांची जर मल्टिप्लाय केलं 6.67 इंटू या दोघांचं मल्टिप्लाय केलं आपण जर 0 8 पंचे 40, 40 0 4 4. ओके, इथे घेऊया 80 multiplied by 75. Okay, 0 40 0 56, 56, sorry 56, काय होईल आहे, 0 0 0 5 प्लस 1 6 6,000. या ठिकाणी किती देणार, 6,000 आणि 1चा स्क्वेअर काय येणार, 1 देणार इंटू, ओके, यांचं मल्टिप्लाय 6,000 आले into 10 raised to power minus 11. Okay, then बघा आपल्याकडे आलेला आहे 6.67 इंटू 6,000. याला जर तुम्ही सॉल्व केलं आहे तर बघा काय होईल, 6,000 6.67 याला जर आपण मल्टिप्लाय केलं तर आपल्याकडे ॲन्सर भेटेल 40020 समथिंग काहीतरी असं. ठीक आहे, इंटू 10 raise to the power minus 11. ठीक आहे, यासुद्धा आपण सिम्प्लिफाय करू शकतो. मी याला पॉईंट शिफ्ट करतोय 1 2 3 4. ठीक आहे, तर हा होईल 4.002 into 10. आता बघा आपण या साईडला 4 पॉईंट शिफ्ट केले, त्यातून 10 रेस टू पॉवरमधून 4 मायनस काय करायचे, मायनस करायचे, तर 11 मायनस 4 7. ओके, आणि <coughs> फोर्स तर या साईड काय असतं न्यूटन, तर एवढा काय असेल त्या ठिकाणी फोर्स असणार आहे. ओके, नंतर बघा question number 2, calculate the earth gravitational force due to earth on Mahindra in earlier example. तर या ठिकाणी बघा आपल्याला अर्थ ग्रॅव्हिटेशनल फोर्स काढायचा आहे एक्झर्ट होणारा कशावरती, तर महिंद्रावरती. ओके, आधी आपण दोघांमधला महिंद्रा आणि विराटमधला फोर्स काढला, आता आपला अर्थचा फोर्स काढायचा आहे महिंद्रावर ॲक्ट होणारा. ओके, अर्लियर एक्झाम्पलमध्ये आपल्याला दिलेला आहे तो. तर यामध्ये प्रथम आपण घेणार आहोत गिवन डेटा. गिवन डेटामध्ये काय, आपण या ठिकाणी M1 consider करून आला अर्थला करू. ठीक आहे, आता या ठिकाणी महिंद्राचा आहे, याला आपण M2 बनवूया. ठीक आहे, महिंद्रा M2, तर अर्थ काय असेल M1, तर M be the mass of earth. ठीक आहे, मास ऑफ अर्थ. ठीक आहे, आता या ठिकाणी अर्थचं जे मास असणार आहे हे तुम्हाला व्हॅल्यू माहिती पाहिजे. तर मास जे आहे अर्थ हे आहे 6 into 10 raise to the power 24 kg. ठीक आहे, this is the value of, this is the mass of earth. ठीक आहे, आणि M2 be the mass of Mahindra, mass of Mahindra. ठीक आहे, याला आपण M2 म्हटलं, तर M2 किती होतं 75 kg. Okay, हे आपल्याला दिलेलं आहे. आता या ठिकाणी काय म्हणतोय की ही अर्थ आहे. ओके, आणि या अर्थवरती समजा हा महिंद्रा आहे, तर महिंद्राचा मास M2 आहे, अर्थचा मास M1 आहे, आणि सेंटरपासून असणारा डिस्टन्स हे त्याचं आर असणार, सेंटरपासून काय असणार आर असणार. तर या ठिकाणी रेडियस जे असणार, तर या ठिकाणी आपण रेडियस घेणार अर्थची, रेडियस ऑफ अर्थ. ठीक आहे, जे काही आर असणार, डिस्टन्स असणार ते आपण अर्थचं घेणार आहोत. ओके, मग रेडियस जी असणार अर्थची ही असते 6.4 into 10 raise the power 6 meter. He radius आहे कशाची, अर्थची. ओके, सोबत या ठिकाणी युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट जी असतं 6.67 into 10 raise the power minus 11. ठीक आहे, इथपर्यंत आपल्याला काही अडचण नाही आहे. ओके, नंतर आपल्याला फोर्स या ठिकाणी काढायचा आहे, तर capital G M1 M2 upon D square किंवा आर स्क्वेअर. ठीक आहे, या ठिकाणी आपण आता आर घेतोय, तर या ठिकाणी मी आर स्क्वेअर लिहितोय. डीच्या ऐवजी काय लिहिणार मी, कॅपिटल आर स्क्वेअर, कारण की R be the radius of earth. त्याची व्हॅल्यू पुट करूया. F is equals to G किती असणार? 6.67 into 10 to the power minus 11 into M two M two sorry M one, M one be the 6 into 10 to the power 24 into M two किती आहे? 75 डिवायडेड बाय आर. तर आर किती असणार? 6.4 into 10 raise to the power 6 आणि याचा काय असणार आहे? स्क्वेअर असणार. ओके, आता याला सिम्प्लिफाय करू आपण. तर बघा, 10 raise to the power 11 आणि 10 raise to the power minus 11 into 10 raise to the power 24. बघा, दोघांचा बेस सेम आहे आणि इंडायसेस रूल, तर हे काय होईल? आपण याची ॲडिशन करू शकतो. ठीक आहे. आता हे एक मायनस आहे, एक प्लस आहे, तर हा होईल 10 raise to the power plus 13, 10 raise to plus 13. ठीक आहे. याला आपण 6.67 इंटू हा बाहेर काढला मी, इथे काय राहिलं आहे? 6 into 75 into 10 raise to the power plus 13. आणि खाली बघा, 6.4 into 10 raise to the power 6 आहे. ठीक आहे. 10 raise to the power 6 त्याचा स्क्वेअर, तर 6 टू the 12, म्हणजे हा होईल काय? 6.4 इंटू 6.4 केलं तर तुम्हाला मिळेल 14.96. ठीक आहे, into 10 raise to the power 12. आता नेक्स्ट काय होईल बघा. बघा, 6.67 पॉईंट नंतर दोन डिजिट आहे, इथं पण पॉईंट नंतर दोन डिजिट्स आहे, तर आपण पॉईंट काउंट टाकूया. 6 6 6 7 into 6 into 75 divided by 1496, okay, into 10 raise to the power plus 13 आणि हा 10 रेस मायनस प्लस आहे, वर गेला काय होईल? Into 10 raise to the power minus 12. तर हा प्लस 13 मायनस 13 काय होईल? कॅन्सल. म्हणजे त्या ठिकाणी काय होईल? 10 raise to power 1 उरणार. ठीक आहे, 10 raise to the power plus 1. Then याला जर तुम्ही फायनल जर सॉल्व केलेला, पूर्ण टर्मला जर सॉल्व केलं तर तुम्हाला या ठिकाणी जो फोर्स मिळणार, ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही कॅल्क्युलेशन करून घ्या, व्हिडिओ मोठा होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही शॉर्टमध्ये घेतोय, तर तुम्ही याला इथं सॉल्व करू शकता याला. ठीक आहे. 6 काय करायचं? 6 इंटू 75 मल्टिप्लाय करा, या तिघांचे मल्टिप्लाय, त्याला 9.40.96 1496नं काय करायचं? डिवाईड करायचं. तुम्हाला अप्रॉक्सिमेटली व्हॅल्यू जी आहे 733 न्यूटन एवढी काय मिळेल तुम्हाला व्हॅल्यू त्या ठिकाणी मिळणार मित्रांनो. ठीक आहे. तर अशा बेस तुम्हाला क्वेश्चन जो आहे खूप इम्पॉर्टंट इझी क्वेश्चन असे 3 मार्क्ससाठी बोर्ड एक्झाममध्ये येतं मित्रांनो, बऱ्याचदा आलेले आहेत सेम क्वेश्चन. तर तुम्ही या स्वरूपाचे क्वेश्चन जे आहेत हे तुम्ही व्यवस्थित करून जा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. ठीक आहे. तुम्हाला यात काही अडचण असेल तर नक्की कमेंट्स करा, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल तुम्ही आताच सबस्क्राईब करून ठेवा.